वलडायची साठी वलडायच्या अगोदरच मग विचारलेवानी करायला लागले. हा, हर गोष्टीला आडवं, हर गोष्टीला आडवं लावायचं. हे कशाला मग, ते कशाला मग. त्या मोबाईलचा डिस्प्ले गेलाय. मोबाईल मला सकाळचा लागतो का मग अर्जंट मध्ये कुणाला फोन करायला? हा, 5 वाजता मला मला पैसे ट्रान्सफर करायचे. स्वतःचा मोबाईल बिघडला की लगेच कसं पटकेने जातात, पटकेने करून आणता नीट. हा.
नाही तर दोन ब्लॉग मध्ये बघितलं असेल तुम्ही, पळून जायच्या आतमध्ये. पण आज पप्पा हल्ले पण नाही जागेवर ना. पप्पा मध्ये सुधारणा व्हायला लागली आहे. ठीक आहे, चल, मी आजपासून तुला वचन देते. अपना वचन ही अपना शासन है.
शासन आहे.
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. ब्लॉग अजिबात स्किप करू नका, ब्लॉग एंडपर्यंत बघा. आणि जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवरती तर त्यांनी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. सो गाईज, मी आज खूप जास्त लवकर उठले होते सकाळी, पण मी लेट ब्लॉग स्टार्ट करते कारण की सकाळी सकाळी माहीत नाही आज माझा मूड अजिबात चांगला नव्हता आणि सकाळी उठायचं, तेच तेच काम करायचं. त्याच्यामुळे मला ना आज म्हणलं जाऊन दे, आज मी ब्लॉग let start करणार आहे. तर तसंच मी आता let start करते ब्लॉग. नेहमीप्रमाणे सगळे कामं माझी झाली आहेत करून आणि आज माझी कामं खूप जास्त लवकर झाली आहेत करून. तर म्हणजे स्वयंपाक, भांडी, फरशी, धुणं वगैरे सगळं सगळं झाडून फरशी सगळं, किचन पण आज मी 9:30 वाजताच क्लीन केलं आहे. बघा किती लवकर कामं झालीत माझी. आणि म्हणलं की आता वेळ आहे माझ्याकडे खूप, तर आज जरा आमचं टेरेस आणि हे जे आमची बाल्कनी आहे खूप घाण होती, सारखी सारखी तिथं धूळ येते, तर ते बघून मला कसं तरी वाटतं. म्हणलं आज जरा घासावी, तर घासते आता. चला आपण साफसफाई करूयात थोडीशी. ते झाल्यानंतर अजून माझ्याकडे व्हिडिओचे भरपूर कामं आहेत जे की पेंडिंग आहेत. आणि काल मम्मीकडे गेले होते, त्याच्यामुळे माझे कामं भरपूर पेंडिंग राहिले ते. पण आधी घरावरून घेऊया. खाली बसून खा प्लीज. काय बनवलंय?
खाली बसलोय मी.
मेथीचा पराठा आणि हा वेगळा पराठा आहे.
कांद्याचा.
हो.
मी कसं ओळखलं?
कांदा बाहेर आला असून. <laughs> सो हे बघा, मी बनवले दोन वेगळे पराठे, सोबत आहे लोणचं आणि मस्तपैकी दही. आणि तुम्ही सारखी कमेंट करताना किती पण बोललं तरी वरती बसूनच खातो.
आणि तुम्ही कमेंट करताय तू प्रेग्नेंट आहे का?
घ्या, प्रेग्नेंट आहे मी, मला एवढे क्रेविंग्स आहेत खायची.
तर आता आम्ही खाली बसून खाणार आहे, पण मी चहा घेऊन आले. ठीक आहे?
मी चहा नाही पिणार.
Black tea.
नाही पिणार, नाही पिणार.
वेट, मी पिणार आहे.
व्हिडिओ करायचे, झोपायचं नाही आपल्याला खाऊन. व्हिडिओ करायचा थोड्या वेळाने.
प्रतीकला असं वाटतं मी खाऊन झोपणार आहे, म्हणून तर मी चहा पिणार आहे ना. सुरुवात करायला.
पाणी नाही, काय नाही, कसं खायचं?
वल्लायची साठी वल्लायच्या अगोदरच मग विचारलेवानी करायला लागलाय. हा, हर गोष्टीला आडवं, हर गोष्टीला आडवं लावायचं. हे कशाला मग ते कशाला मग? त्या मोबाईलचा डिस्प्ले गेलाय. मोबाईल मला सकाळचा लागतो का मग अर्जंट मध्ये कुणाला फोन करायला? हा, 5 वाजता मला मला पैसे ट्रान्सफर करायचे. पाहिलं बा, आली पोटात कळ त्याच्या, पोटात कळ लागीच ती. बोलायला लागला की माणूस
हे बघा गाईज, मम्मी बघा कशी पप्पांना बोलती सुनासमोर.
काय तर काहीच.
हे बघा, हे बघा, सुनासमोर बघा कशी, सुनासमोर बघा कशी सासऱ्याला बोलती बघा.
हा, फोनचा माझा डिस्प्ले गेलाय. फोन नीट करून दोघांनी एका व्हिडिओ कॉल उलिव करताय वय.
हे कळतं का नाही बघा हे आजकालच्या सासूबाईंना?
भाजी आणायचं म्हणते ना, 2 दिवसाची कशाला भाजी आणायची म्हणते.
कसं होईल असं केल्यावर?
घरात कांदा नाही, काय भाजीला टाकताय घरामध्ये? का भाजीला असलं तर माणूस पटकन घेऊन करताय तर भाजी. हा हा म्हणते कशाला 2 दिवस भाजी लागती? काय स्वयंपाक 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 करायला लागला काय आताच तुम्ही?
हा पप्पा आतमध्ये भांडी मोजतोय.
बोलायला लागले की टाटाला पळायचं, बोलायला लागले की टाटाला पळायचं.
बोलायला लागले की नाही, कॅमेरा चालू केला की बाबा भांडी मोजतो पप्पा येत आतमध्ये.
स्वतःचा मोबाईल बिघडला की लगेच कसं पटकेने जातात, पटकेने करून आणता नीट. हा, तेव्हा कसं मग माझा मोबाईल नाही, मला मोबाईल नाही करायचं.
जातात हो.
आणि दुसऱ्याचं झालं की दुसऱ्याचं काय नाही.
हे बघा गाईज, आज Promise day आणि Promise day दिवशी हे भांडणं करायला लागलं.
हा, प्रॉमिस करायचे आता.
प्रॉमिस करायचं आहे आज, प्रॉमिस आज तुम्हाला प्रॉमिस करायचं आहे, 7 जन्मी आम्ही एकत्र राहणार आहे म्हणून एकामेकाला.
हा, मग सात जन्मी नाही. मी बोलायला लागली की पोटात कळ येते बाबा, संडास धरायचा नाही तर किचन वाटा धरायचा.
तुम्हाला प्रॉमिस करायचं आहे म्हाताऱ्याने एकामेकाला साथ द्यायची एकामेकानेच, असं तुम्हाला प्रॉमिस करायचं.
नाही त्या कपड्यात काय पैसे नका चापू.
पैसे नाही बघत.
मग काय बघताय?
आता कपाट बघायला, कपाट साईज बघायला गेलं,
माझे कपडे दोन कपडे नाही तर काय करायचं?
कसं आहे कपाट, काय आहे कपाट.
नको भाजी आणायला, भाजी नको आणायला.
हा, मग काय खायचं? भाजी नको नाही, मग काय खायचं?
अरे 2 दिवसासाठी कशाला भाजी आणायची?
आता बाय कमाल झाली या माणसाची.
काय
2 दिवसासाठी, 2 दिवसाची बाई 4 दिवस भाजी होती. हा,
काय 4 दिवस
भाजी नको आणायला म्हणताय.
कशाला भाजी खराब करायला आणायची?
काय आतमध्ये सरक ना, पडशील इकडून. आतमध्ये सरक सोन, आतमध्ये सरकून बस, पडशील.
हाय गाईज, तर हे काय होतं? हे करतो, हे करत होतं का?
म्हणून म्हणत होते आतमध्ये सरक नाही तर खाली पण पडन.
असा विषय आहे का?
बघा
मला बघा आपण कचरा मिनिट झुलतो इथं.
ते तुला उचलायला लागेल.
तरी म्हणलं अशी काय म्हणती, अशी काय म्हणती.
आतमध्ये सरक, आतमध्ये सरक.
हाय अजून गुलाब आहेत. तर मम्मी पप्पा आले जाऊन भाजी घेऊन मस्तपैकी. हे बघा, हेच प्रॉमिस करावं मम्मीने पप्पाला आयुष्यभरासाठी. हा
मम्मीने पप्पाला का पप्पाने मम्मीला?
सॉरी सॉरी, पप्पानी मम्मीला.
हा, पप्पाने मम्मीला केलं पाहिजे प्रॉमिस की मी तुला म्हातारा होसपर्यंत, आता म्हाताऱ्याच होत असं तर, पण अजून म्हातारा होसपर्यंत, पण अजून म्हातारा होसपर्यंत मी तुला भाजी निवडू लागल.
म्हातारं येतं तर.
एक काम आहे दोघांना मिळून.
तू सगळे
आयुष्यात कधी कोणती भाजी आणायची माहिती नाही आणि भाजी निवडायची माहित नाही. आता काय टाइमपास, आता आपल्याला हेच पाहिजे जोपर्यंत आम्हाला नातू येत नाही.
जोपर्यंत मला वाटलंच होतं हे म्हणशील, मी पुढे बोलणार होतो, जोपर्यंत आता नाही तोपर्यंत हेच म्हणशील म्हणून.
मग काय आता आमचा टाइमपास तोच आहे. मग आता काय म्हणणार, काय पाहिजे आम्हाला टाइमपास दुसरा सांग.
इथं माझं काय काय बोलतात त्याला,
थांब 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 2 मिनिटं.
हा?
लहानपण.
हा इथं
सोनू थांब, मला कंट्रोल, मला
इथं ह्या पुरीचं काय आलं?
तुला गोरा दिसतोय.
अरे देवा, काय ते काळा गोरा लावले रे.
अरे फरक नाही पडला का माझ्या याच्यावर तुला?
हा मग पडल्या ते सांगल ना जग पडले परत बघ की.
डोंबल्याचा फरक पडला काहीतरी आपले हे करत असते.
पप्पाला करायचं का एकदा?
पप्पा
काय नाही उगाच काय. अरे एसी मध्ये जे थांबतात ना, ह्याच्यात तेच ठेवायचं असतं,
नाही पडला फरक काय?
अहो असं नसतं.
उगाच नको करू. हा
तुमचं पण करायचं का?
धूळ बसली होती की तोंडावर माझ्या, धूळ बसली होती.
धुळीने काय नाही. आता असं सगळे गोळे पडले असते.
अरे पण एक महिन्याने सांगा ना की बाबा गोरं पडलंय का, रोजच्याच ब्लॉग मध्ये काळं पडलंय का गोरं पडलंय, काळं पडलंय का गोरं
गोर
बोल आता, तू काय बोलत होता मगाशी?
पडलंय.
हिचं काय?
आता सगळेच गोळे पडले असते.
मग काय
हिथं माझं काय
आहे एक मग गोरा म्हणजे त्या.
अरे काय नाही, तो गोराच आहे, फक्त तो आहे ना धुळीमध्ये जातो, धुळीतली काम आहेत, बाहेरची काम आहेत, आणि मग धूळ बसते तोंडावर.
हा
आता
आणि तो काय तो पहिल्यापासून काळा आहे वे. हा आता
मग
मला हे बघून, मला हे ऐकून मला चक्कर येते.
काय बाई माणूस कसं घरात बसलेली असतं 24 तास, त्यामुळं
पहिल्यापासून गोरा म्हणते ते. कॉलेजमध्ये तर केवढा काळा काळा होता, मला सगळे म्हणायचे ह्याला कशाला पटवलं तू, ह्याला कसं काय पटवलं तू, कसं काय आवडलं
मग आता बाहेर दिवसभर थांबल्यावर काय होणार, काळच होतं ना माणूस.
म्हणजे मी चेहऱ्याची काळजी घेत नव्हतो,
तुला?
हा नाही, आणि जी नाही नाही जी बाई बाहेर पण काम करते ना अशी फिरून, त्या बाईला पण बघा बरं कसं ते बाईचा पण चेहरा.
आता घ्यायला लागलोय. विषय असा आहे. जाऊन दे, हा टॉपिक नाही आपला मेन विषय.
मग
टॉपिक आपला भरपूर कॉन्टेंट भरतो.
तुम्हाला काय बोलत होता तसा ते नाही, तुम्हाला काय बोलत होता नातवाचं काय बोलत होती की
Promise day. हा नातवाचं तेच म्हणलं ना, हेच एक सांभाळायचं अजून
इथं माझंच बाळा अजून काय, हा लहानपण जात नाही.
लहानपण जाईना.
आणि मी काय पोरगं सांभाळणार आहे माझ्या तोंडाकडून बघून वाटतंय का तुम्हाला?
मग मी काय प्रॉमिस करून घेणार पप्पाकडून?
पप्पा कोण प्रॉमिस होय, ही कोणी अशी मला कामात मदत करायची
म्हातारेपणी दवाखान्यात ने, इकडं ने तिकडं ने.
म्हातारपणी. मग ते आता काय दवाखान्यात न्यायचं ते लांबचा विषय आहे, पण आपली घरातली आता काय आमचं बैठं काम, ते भाजी निवड, कुठं भाजीला आणायला जा, हां तीच कामं केली, पुष्कळ झाली माझ्यासाठी.
हम्म हम्म. आणि त्यात त्यात बोलता बोलता भांडणं केल्यावर काय करायचं मग?
करता ना भांडणं? नाही आता भांडत, आता रिटायर झाल्यापासून भांडत नाही.
नाही, व्लॉग चालू आहे ना आता.
नाही नाही, रिटायर झाल्यापासून भांडत नाही.
नाही नाही पप्पा आधी लय करायचा.
नाही तर जेव्हा कामाला होतं ना तेव्हा त्यांची चिडचिड बघायची होती.
कामाला होतं म्हणजे एका आत्ती तुम्हाला परत प्रश्न पडेल, कामाला होतं म्हणजे काय? आमचा जो आधी जो बिझनेस होता मिल्क सप्लायरचा, त्यात चिडचिड व्हायची हिशोब हिशोबावरून. बाकी
एक दिवशी मी तुम्हाला सगळ्यांना पप्पाचे सगळे बिझनेस सांगणार आहे की पप्पाने काय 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 बिझनेस केले होते.
सगळे
आणि सांगा ना.
बापरे.
तुम्ही शॉक होताल, शॉक. आता पप्पाचं वय किती आज चालू असेल?
लय बिझनेसमॅन आहे, लय.
55-57 वर्ष चालू, 55-57 वर्ष. एवढ्या वर्षात पप्पांनी काय काय बिझनेस घातलेत ना. नाही येत माझी माझा आवाज. काय काय बिझनेस घातले ते तुम्हाला सांगायलाच पाहिजे, पाहायला सांगितले होते आम्ही.
हॅलो
काय म्हणते,
आणि शेवटी मुलाला देखील बिझनेस मध्येच गुंतवलं.
हॅलो, बोला की कुठे तुम्ही?
आमची चर्चा चालू होती, फोन आलता मधूनच म्हणून मी कट केलं होतं. आमची चर्चा चालू होती की पप्पांचा बिझनेस. मग मी सांग बरं एक झलक पप्पा सुरुवातीपासून बिझनेसची नावाची.
अरे बाबा, झलक सांगायला ना त्याला एक तासाचा ब्लॉक होईल एवढं पप्पाने बिझनेस टाकलं.
नावं सांग फक्त, काय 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 टाकलेलं आहे.
पहिलं तर हे बघ, टीव्ही इलेक्ट्रॉनिकचा बिझनेस टाकला, टीव्ही नीट करायचा दुरुस्तीचा, तिथं त्या बिझनेसमध्ये पैसा गुंतवला.
हम्म हम्म
त्याच्या अगोदर चिक्कीचं टाकलं, चिक्की घरी तयार करायची, ते काय मला माहीत नव्हतं, ते त्यांचे आई वडील सांगायचं मला. त्याच्यानंतर गावाकडनं दूध आणून पॅकिंग करून ते विकायचं, ते टाकलं.
हम्म.
त्याच्यानंतर दुधाचा धंदा टाकला. त्यानंतर हमालीच्या ह्यात काम केलं, भरपूर केलं ना. आता तर एवढा मोठा हा
अजून पाण्याचा धंदा राहिला,
ए आणि तेलाच्या ह्याच्यात पण जायचे ना कामाला.
पेप्सीचा धंदा राहिला.
पेप्सीचा व्यवसाय चालू केला.
व्यवसाय एवढे होते की मम्मी विसरून चालली,
इटून नाही, ह्या पण धंद्याला इटून गेले मी.
विसरून विसरून चालली, विसरून.
आणि पेप्सी इसरून चालले आणि इटून पण गेले, इसरून पण गेले. पेप्सीचा धंदा केला, त्या पेप्सीची मशीन आणली, पेप्सीचे रोल आणले, मग पेप्सी काय लागलं.
अक्कल रडायला लागले.
आणि मग त्याच्यानंतर दहीवड्यांचा बिझनेस केला.
पप्पा
अरे तुला काय विषय काय तुझं काय बस.
आणि आता एवढा मोठा बिझनेस केलाय की आता तुला त्यात गुंतून टाकले.
पप्पा
आता आता दोघांनी बापल्या करणे आता हा बिझनेस आता फायनल, आता फायनल, आता हा फायनल.
आता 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 फायनल बिझनेस असेल. हा फायनल आहे.
आता
टिकला म्हणजे जे आहे त्यातलं एक चांगला टिकला.
हा टिकला माहितीये तू आताच म्हणून टिकला, तर तुला त्यात डोकं घालावं लागणार आहे.
यो तो दुधाचा रे टिकला ना, तो दुधामध्ये घुसले त्यात दूध.
हा
दुधामध्ये.
दुधामध्ये घुसल्यात. टिकला ना तो धंदा.
आता हे प्रोजेक्ट एकदम मोठं आहे.
त्याच धंद्यावर सगळं एवढं बसले ना, बसतान बसतान बसलंय सगळं.
हा. तेव्हा चांगलं होतं, तेव्हा भरपूर पैसा बिसा कमवत होतं. कष्ट भरपूर केलंय बापान, तसं कष्टाला भिलं नाही, कष्ट लय केलंय, कष्ट अफाट केलंय.
पप्पा मी सांगते किती वेळ झोपायचे. पप्पा आहे ना 3ला उठायचे,
पहाटे 3 वाजता उठून जाणं, दुधाचं काम करणं, दुपारी 3-3 वाजता घरी येणं, हिशोब, बँकेत जाणं, हे लय होतं.
बँकेत जायचे, घरी आल्यावरती हिशोब करायचे.
तेव्हा काय ट्रान्सफरचं नव्हतं, हे असं पैसे ट्रान्सफर करायचं मोबाईलवर हे नव्हतं तेव्हा. तेव्हा हिशोब घरी या.
तेव्हा पप्पाला एक शब्द बोलला की पप्पा डायरेक्ट शब्द नाही, पप्पा तोंडात डायरेक्ट.
शिवी
हा शिवी. तर म्हणून मी तुला त्या दिवशी ब्लॉग मध्ये का म्हणलं आमचं जीवन संघर्षमय झालं की ह्याच्यासाठीच की आम्हाला आहे ना दोघांना एका मिरीला प्रेमाने आणि गोड बोलणं आमच्या जीवनात राहिलंच नव्हतं.
पप्पाला तुमचे पप्पा. ओ पप्पा.
बरं जाऊन आता Promise day.
नुसतं ते बिझनेस बिझनेस.
आजचा प्रॉमिस काय तुला? काय प्रॉमिस पप्पाकडनं पाहिजे? पप्पाकडनं काय पाहिजे तुला प्रॉमिस?
असं काय कोथिंबीर कोथिंबीर घ्यायची का?
पप्पाकडनं बिझनेस काय नाही आहे.
मेथीच आहे.
अशी कशी मेथी?
असंच राहा, चांगलं राहा, घरामध्ये भांडू नका, तंडू नका, मला मदत करा, आपली आणायची भाजी निवडायची, जोपर्यंत नातू येत नाही आपल्याला तोपर्यंत ही पण ही आपली असं.
म्हणजे मम्मीला पप्पाला
तू पप्पाला व्यवस्थित बोलली तर पप्पा कशाला विनाकारण भांडते? पण तुला पप्पा तर कधी विनाकारण नाही भांडत.
पप्पा होय, मग आता भांडल्याशिवाय तर त्यांच्या गोष्टी होत्यात का?
हा विना म्हणजे तू मुद्दाम भांडते का मग?
हा,
बघ आता शेवटी मान्य केले पप्पा समोरच नाही. आतापर्यंत जेवढा त्रास दिला मम्मीनी तेवढं सगळं मुद्दाम भांडणे केलं.
भांडावं भांडावं तर लागतं, ओरडून ओरडून सांगावं लागतं सगळं, हे करा ते करा. आता नशीब तर पळायला नाही आतमध्ये, भाजी निवडत बाबा, कॅमेरा चालू आहे तरी भाजी निवडताय गपचूप.
आता डोकं शांत आहे ना, असा विषय. तर जाऊन देता गाईस.
पहिलं पहिलं धंद्याचं टेन्शन होतं पप्पाला खूप, त्याच्यामुळे पप्पा चिडचिड करायचे. पण आता एकदम मस्त शांत एकदम डोकं आहे पप्पाचं. म्हणून आता ब्लॉगमध्ये पण जास्त बोलत नाहीत. नाही तर 2 ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही पळून जायचे आतमध्ये, पण आज पप्पा हल्ले पण नाही जागेवर ना. पप्पामध्ये सुधारणा व्हायला लागली आहे ब्लॉगमध्ये येण्याची.
आता पप्पा कॉमेडी करणार आहे,
<laughs> पप्पा जाऊन दे, ठेवून दे, ठेवून दे ब्लॉग, थांब
आता कॉमेडी होय, कॉमेडी करणार आहे आता.
जाऊन दे, बंद कर.
काम करतो.
हा, आता बिझनेस सोडल्यापासून आता शिवी नाही, काय नाही, चिडचिड नाही, आडाड नाही, काय नाही. आता जे काम सांगेल ते करते आता, काय नाही. मला चहा करून देतोय, सगळं काम करते आता.
<laughs>
करत नव्हतं रे बाबा,
उद्यापासून ते पण बंद होईल आता.
पप्पा तुमच्या मम्मीने ऐकलं तर काय म्हणाल?
काय म्हणायचं, सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे त्यांचा स्वभाव.
काय म्हणेल, मुकिंदा सुधारला माझा, मुकिंदा सुधारला.
आम्हाला तर नाही कधी चहा कप करून पाजला, गपचूप मध्ये मम्मीलाच पाजलं.
अरे आकाने तर लय भारी सांगितलं, आकाने स्वभाव पप्पाचा.
काय पप्पा हळूहळू शिकायला लागले ते ब्लॉग मध्ये यायचं, मग ते थोड्या दिवसांनी बोलतील.
बोलायला बोलतील पण असल्या गोष्टीवर नाही बोलणार.
हा ते एकदम तुम्हाला एकदम गप्पा मारत बसतील तुमच्यासोबत.
ते कधी व्यक्त होत नाही.
पप्पाला आमच्या बोलायला खूप लागतं, पण ते कसं सवय बसते आमच्या.
अरे ते जाऊ दे, आता गावाला जायचंय उरसाला. पहिला ज्यावेळेस दुधाचा व्यवसाय होता ना त्यावेळेस आहे ना त्यांना गावाला चल म्हणलं ना तर यायचं नाही.
नको म्हणायचं मी येत नाही गावाला. आणि आता गावाला जायसाठी 2 दिवस नाचलेत, गावाला जायचंय, गावाला जायचंय, गावाला जायचंय, आणि ते पण राहायचंय, 3 दिवस राहायचे, 4 दिवस राहायचे.
आयुष्यात कधी 25 वर्ष गेला नसेल ना तो धंदा दुधाचा, त्यामध्ये कधीच कुठे राहिलं नाही, कधीच नाही.
आता चालले. हो. एक रात्र नाही कुठं राहायला. मग आता जरा सवड मिळाली तर चल म्हणतात मला.
त्याबद्दल आपण कधी सविस्तर बोलू. ह्या व्लॉगमध्ये नको, लई मोठा व्लॉग होईल. आताच आम्ही 15-20 मिनिटं झालं बोलतोय, व्लॉग व्हायचं एक तासाचा विनाकारण. तर गाईज बाकी काही नाही, हेच यांचं प्रॉमिस आहे एकमेकांना की म्हातारेपणी एकत्रच राहावा, भांडण न करता. काय म्हणताय?
हो,
आता एकत्र जाऊन का कुठं जायचं, एकत्रच राहायचं.
भांडण न करता हा शब्द वापरला मी, भांडण न करता. तर मित्रांनो आणि मित्रांच्या मैत्रिणींनो, आज हाय Promise day आणि आमचं जेवण वगैरे झालंय.
पाय काढ.
मम्मी पप्पाचं प्रॉमिस तुम्ही बघितलंच असेल. तर पाहिले मला काय प्रॉमिस करते बघूया.
मी तुला प्रॉमिस नाही करणार, तू मला प्रॉमिस करायचं.
असं थोडी एकतर्फी नसतं
हा ठीक आहे, तू पण मला प्रॉमिस कर. कर
प्रेम, काय एकतर्फी होतं का?
कर चल.
प्रॉमिस कर पटकन.
मी करू तुला? असं नाही, तू माझ्याकडनं करून घ्यायचं प्रॉमिस, तुला जे पाहिजे ते. मग मी मला जे पाहिजे ते प्रॉमिस करून घेणार. सांग.
तू प्रॉमिस कर ना काहीतरी मला.
ठीक आहे,
मी तुला प्रॉमिस करते की असं फुकटचं टाइम वेस्ट करते आधीच.
माझ्याकडनं काय नाही होऊ शकत. तर ठीक आहे, चला
चला कुठं यायचं?
थांबा. प्रॉमिस. हा, मी तुला प्रॉमिस करते की मी तुझा अपमान नाही करणार आणि तू पण माझा अपमान नाही करणार. जर तू माझा अपमान केला मग
अपमान नाही, इथून पुढं
<laughs>
मरेपर्यंत तू मला अहो जावंच करायचं.
हा आहो
हां, म्हणजे फुल रिस्पेक्टली. आहो प्रतीक, ओ प्रतीक.
आहो जाओ ओ प्रतीक. ठीक आहे चल, मी आजपासून तुला वचन देते. अपना वचन ही अपना शासन है.
शासन आहे.
और मैं आपको प्रॉमिस करती हूँ कि मैं आज से आपको आहो ही बोलूंगी, ओ बोलूंगी, सुनो बोलूंगी, मरते दम तक.
ओ बोलूंगी कुछ रिस्पेक्टफुल. कब तक? ठीक है, देखते आप भी जिंदा हो, मैं भी जिंदा हूँ.
और आणि मला तुझ्याकडनं एक प्रॉमिस पाहिजे की काही पण होऊ दे, काही पण कुणी मला काही पण बोललं, ते फॅमिलीमधलं असू दे किंवा बाहेरचं असू दे, कोणी मला काही पण बोललं तर तू नेहमी माझी साईड घेतली पाहिजे आणि तू येऊन मला नाही विचारलं पाहिजे. मी तुला सांगेल तेच तू ऐकलं पाहिजे.
मला गाईस तुम्ही सांगा, हे कोण, हे प्रॉमिस आहे का धमकी आहे का ऑर्डर आहे, हे तुम्हाला कमेंट करून नक्की नक्की सांगा.
म्हणजे मला असं म्हणायचं आहे की सुखदुःखात आपण एकमेकांची साथ द्यायची.
तू माझी साथ द्या. हा, हे प्रॉमिस म्हणू शकतो, हा ठीक आहे, पण जे आधी होतं ना ते तुम्हाला सांगा.
हा, आणि सुख दुःख काय असतील तुला सांगते, थांब ना, ऐक ना, थांब तर, पूर्ण नाही झालं, पूर्ण नाही झालं.
आणि अशाच प्रकारे
सुखात तर नाही, सुखात तर आपण साथ देतो ऑब्व्हियसली, पण दुःख काय असतं म्हणजे नाही का, कोणी मला असं काय बोललं, मी हर्ट झाले, तर तू माझा स्टँड घेतला पाहिजे माझ्यासाठी, कारण की मी पूर्ण जग सोडून, माझ्या घरचे सोडून तुझ्यासाठी इथं लग्न करून आली. सो तुझी ती जिम्मेदारी आहे. सो मला वचन दे आता लगेच, वचन दे.
मी वचन देतो की जिथं जिथं तुझी चूक नसेल, हो ना, मग जिथं तुझी तेच ना, मग तू तू ठरव ना, जिथं तुझी चूक नसेल तिथं मी तुझ्यासोबत असेल, जिथं तुझी चूक नसेल तिथं मी तुझ्यासोबत असेल.
हां, नाही पण माझी कधी चूक नसतेच ना. हां हां,
ही शायरी झाली.
ते काही होऊन दे, पण ते कोरून ठेव, कोरून.
हां, लक्षात ठेव गाईज. हां हां, तर तू पण ठेव बघा, आत्ताच प्रॉमिस केलंय, कोरून ठेवा, कोरून ठेवा नाही, कोरून ठेव.
मी तर कोरून प्रॉमिस व्लॉग संपल्यानंतर. It's very hard,
जर Tu promise नाही पाळणार तर मी नाही पाळणार.
very hard, it's very hard to me. 10 years. अरे तू रे, मी एका ह्याच्यातच,
मराठी आलं आमच्यात, मराठी आलं कारण आम्ही
because we are Marathi.
गव्हर्नमेंटच्या शाळेत शिकलेलो आहे ना की Convent स्कूलमध्ये.
Yes.
कळलं?
And आता आपण एक मस्त तडके फडकेदार मिसेस पिक्चर बघूयात आणि त्याच्यानंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला वेगळं काहीतरी बघायला मिळणार आहे, पण ते आत्ताच नाही सांगणार.
वेगळं म्हणजे कायचा विषय, ते सबस्क्रायबरला भेटायला जायचं, त्यांना वेळ भेटेना.
हां
कदाचित आम्ही उद्या जाऊ,
ठीक आहे.
कदाचित. अजून मम्मीला पण सांगितलं, ते मम्मीला सांगायचे नेमकं, तर बघू आपण. ठीक आहे, चालेल, बाय बाय. हा व्लॉग कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून नक्की नक्की सांगा.